Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक विक्री होऊ नये याकरता शहर पोलिसांना आदेशित केलं होतं. त्यानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकास गोपनीय बातमी मिळाली की गिरणारे गावकडून गंगापूर गाव मार्गे नाशिक शहरात गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन येणार आहेत. सदरची माहिती तत्काळ वरिष्ठांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगुर्डे असे भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर गंगापूर रोड नाशिक इथं सापळा रचून थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्त्याण्णव चोवीस हे वाहन गंगापूर गावाकडे नाशिक शहरात येताना दिसताच त्याला थांबवलं असता सदर वाहनात सहा गोवंश जातीचे जिवंत जनावरं मिळून आली. सदर वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे वय बेचाळीस वर्ष, राहणार पिंपळ, तालुका जिल्हा नाशिक यानं त्याच्यासोबत असलेला अरकान उर्फ अप्पू अजित कुरेशी वय चोवीस वर्ष, राहणार मदिना लॉन्स मागे मदिना नगर नाशिक याच्या सांगण्यावरून गिरणारे परिसरातील मोकळ्या रानामधून गोवंश जातीची जिवंत जनावरे गाडीत भरून आणली असून ती जनावरं सादिकनगर वडाळागाव इथं निसार कुरेशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचं सांगितल्यानं या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा जिवंत गोवंश जातीची जनावरं यासह एकूण पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंगा गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली. Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.